नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. जालना जिल्ह्यात वाळू माफियाचा कहर. तक्रार देण्यासाठी गेलेल्या युवकाला पोलीस ठाण्यात गेटवरच मारहाण, घटनास्थळी मृत्यू. पोलीस मूकदर्शन, वाळू माफियाचे जिल्ह्यात अघोषित राज्य. जालना जालना जिल्ह्यात वाळू माफियाची गुन्हेगारी व दादागिरी दिवसेंदिवस वाढत असून पोलिसांची निष्क्रियता आणि कृती शून्यता यामुळे आज जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा पूर्णपणे अंत झाला आहे. जाफराबाद पोलीस ठाण्यात गेटवर चक्क एका युवकाच्या मारहाणीत मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना का दहा जून दोन हजार पंचवीस रोजी घडली. तक्रार देण्यासाठी गेलेल्या युवकाचा मृत्यू, पोलीस गप्पच. परमेश्वर सोनोने वय वर्ष पंचवीस हा युवक वाळू माफिया विरोधात तक्रार देण्यासाठी जाफराबाद पोलीस ठाण्यात गेला असता त्याच पोलीस ठाण्यात गेटवरच वाळू माफियांनी त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. मयताच्या भावाच्या म्हणण्यानुसार मारहाण सुरू असताना पोलीस केवळ बघ्याची भूमिका घेत होते, कोणीही त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. ही घटना केवळ मारहाणीची नाही तर पोलीस प्रशासन मूक गिळून गप्प बसलेल्या कार्यपद्धतीची जिवंत साक्ष आहे. पुन्हा एकदा लखतरे वेशीवर. जालना जिल्ह्यात वाळू माफियाचे मनसुबे एवढे बळकलेत की आता थेट पोलीस ठाण्याच्या आवारात गुन्हे करतात आणि पोलीस यंत्रणा बघ्याची भूमिका घेते. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीती, संताप आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. मयताच्या कुटुंबाची मागणी, दोषीवर कारवाई करा. मयत परमेश्वराच्या भावाने स्पष्ट मागणी केली आहे की या अमानुष कृतीत सामील वाळू माफिया फौजदारी गुन्हे दाखल करून अटक करावी आणि बघ्याची भूमिका घेणाऱ्या पोलिसांना तात्काळ निलंबित करावं. एस पी अजय कुमार बन्सल यांनी लक्ष देण्याची गरज. जालना जिल्ह्यात पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी आतापर्यंत अनेक कारवाईमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. मात्र या घटनेमुळे त्यांच्यावर अनेक जनतेचा रोष वाढू लागलाय. जर पोलीस ठाण्यात गेटवर हत्या होत असेल तर जिल्ह्यात काय सुरक्षा आहे असा सवाल आता थेट त्यांच्यासमोर उपस्थित झालाय. लोकआत्मा न्यूजचा सवाल, पोलीस ठाण्यात गेटवर हत्या होत असताना पोलीस नक्की होते कुठे? वाळू माफियांना थेट संरक्षण कोण देतंय? कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी घेणाऱ्यांची झोप कधी उडणार? जालना जिल्ह्यात सध्या वाळू माफियाची हुकुमशाही सावटाखाली पोलीस प्रशासनाने पूर्णपणे मौन धारण केलेल्या अवस्थेत आहे. या घटनेनंतरही कारवाई न झाल्यास लोकशाही आणि न्यायव्यवस्थेबरोबर जनतेचा विश्वास ढासळल्याशिवाय राहणार नाही, कारण ही जालना जिल्ह्यातील दुसरी घटना आहे.
बाबूराव सोनवणे, राहणार सावरखेडा. आमचे अ, गावामध्ये वाळूची माफिया चालू आहे. मोटरसायकल येताना कट मारला. आम्ही गावात जाता त्यांना हे केलं किंवा वाहन समोरून चालवता, आमच्या जीवावर बेताला आलती. त्यांनाच दादागिरी केली. दादागिरी गावामध्ये केली असतात. मी, मा भाऊ, तिघ भाऊ, आई, आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनमध्ये येता आमची फिर्याद पोलिसांनी घेतली नाही.
आणि नंतर ज्यांच्या नावावर आम्ही फिर्याद करत होतो ते आले, त्यांनी आम्हाला मारहाण केली. त्यांनी केलीच केली, पोलिसांना बी ना आमच्यावरच मारहाण केली. त्यांना खुर्च्या द्यायला टाकालं, आमच्यावर दबाव टाकला. आमच्या दोघा भावाला एका बाजूला ठेवलं आणि त्यांना अं, एका भावाला आमच्या बाजूला ठेवलं. त्यांना खूप मारहाण केली त्याचं. आणि नंतर मारहाण करून स्वतः ते दवाखान्यात न जाता त्यांनी पोलीस स्टेशन मध्येच खूप मारलं पोलिसांनी भावाला. आणि आणि जे गुन्हेगार आहे त्यांनी बिन आम्हाला खूप मारलं. आणि जे मय ते मा भाऊ त्याच्या डोक्यात अं, वीट मारले, पोलिसांना बी खूप मारले. आणि तो दवाखान्यात गेला मोटरसायकल घेऊन, तिथून पोलिसांनी तिथं पण मारलं सारख्या दवाखान्यात. परत गाडी टाकून आणलं, तिथं परत मारहाण केली, एका रूम मध्ये टाकून दिलं. अर्ध्या तासाने जात पाहिलं की तो मृत तिथंच होईल होता. आम्हाला न कळवता ते पुन्हा हॉस- रुग्णालयात घेऊन गेले, तिथंच त्याचे हे होईल होती. नंतर आम्हाला जालन्यामध्ये बुवा सिरियस झाला, जालन्याला घेऊन जा म्हणून त्यांनी जालन्याकरता पाठवून दिले. हे पुरे गुन्हेगार पोलीसवाले जे हे आमच्या हत्या आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलिसांमुळेच आमची हत्या होईल.
काय नाव होतं तुमच्या भावाचं?
परमेश्वर बाबर सोनवणे.
काय नाव आहे तुमचं?
भाऊ आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
आता हीच आमची मागणी, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. जे आरोपी आहे त्यांना बी सजा झाली पाहिजे. ज्या पोलिसांना मारहाण केली त्यांच्यावर बिन खुनीचं अं, अं, दाखल झाला पाहिजे खुनीचा. हा, तीच आमची सस्पेंड बिन झाली पाहिजे. पोलीस स्टेशन मध्ये खून झाला माझ्या भावाचा.
काय नाव तुमचं?
दीपक बाबर सोनवणे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.